कवा यलपाटे मावशी, आमचा गोट्या दोन तीन दिवसापासून लय संडास करू राहिला. अव मॉम, खाईन तर हागीनच ना. शकुंतला, तू काय कर, दुधात हळद, गरम मसाला, अद्रक टाकून गोट्याला पाज. हा, असेच गावठी प्रयोग करा मायावर आणि मारून टाका मले. शिल्लकचा झालो वाटतं मी. इतकं करून मी जर संडास नाही थांबली ना, तर अजून एक प्रयोग आहे माझ्याकडं. तू जाय व यलपाटे घरी, तो नवऱ्यावर करा अशी प्रयोग. शकुंतला, याचे कान बी टोचून घे, पुन्हा पुढे चालून कान टोचू देत नाही बारका पोरा. तू काही मला जितन राहू देऊ माय यलपाटे. अजूक माया बॉम्बेवरचा जार बी वाढला नाही आणि तू माया कानाला भोसके पाडा सांगू राहिली. अरे गोट्या, चाल माया जवळ. थांब यलपाटे, आता तो बदलाच घेतो. ऐ शकुंतले, धर गेलं माया अंगावर हागलं वाटते, गरम गरम लागू राहिलं. घेण्या अजूक मला उचलून यलपाटे. चालले व माय मी घरी. आता डबल येऊ नको आमच्या घरी, नाही तर वकीनच तो तोंडात. ते बा कोणाला बाबा.
अरे नातू, ओळखलं का?
आई, यो कोणता प्राणी आहे?
बाबा आहे मी तो आ.
मग मी काय करू, नाचू?
तुला मोठं झाल्यावर साहेब बनणं.
अरे म्हाताऱ्या, तू इतका मोठा झाला तरी अजून साहेब बनला नाही. मग मी तर अजून बाळातच आहे.
तो या लग्नात नाच नाही मल.
अरे म्हातारे, आता लोर तू जित्ता राहतो का ते पाय आधी.
बाबा म्हण बाबा.
टकलू.